Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा झाडावर कोसळली वीज, जीवितहानी नाही मात्र परिसरात भीतीचे वातावरण. कंधाणे नवे निरपूर तालुका बागलाण येथील राकेश सूर्यवंशी यांच्या राहत्या घरासमोर असलेल्या नारळाच्या झाडावर वीज कोसळल्याने भरपावसात या झाडाने पेट घेतला. यामुळे कुटुंबातील सदस्य मोठ्या प्रमाणात भयभीत झाले होते. मात्र कुठल्याही प्रकारची जीवितहानी न झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. तालुक्यात गेल्या चार दिवसापासून वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाला असून कालपर्यंत शेतकऱ्यांना ढगाळ वातावरणाचा सामना करावा लागत होता. मात्र आज दुपारी चार ते साडेचार वाजे दरम्यान वातावरणात अचानक बदल होऊन विजा व वादळाला सुरुवात होऊन अचानक पाऊस सुरू झाला. अचानक सुरू झालेल्या या पावसामुळे कांदा, गहू, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांची त्रेधा तिरपीट उडाली. विजांच्या कडकडाटात व वादळी वाऱ्याच्या वेगात कांदा, हरभरा व गहू झाकण्यासाठी शेतकरी वर्ग शेतात धावपळ करताना दिसत होता. परिसरात मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट होता. यात नवे निरपूर येथील शेतकरी राकेश सूर्यवंशी यांच्या शेतात भर पावसात घरासमोरील नारळाच्या झाडावर वीज कोसळली. क्षणार्धात झाडाने पेट घेतला. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.